सुरुवातीलाच एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येते. 10वी आणि 12वीच्या परीक्षा ठरल्याप्रमाणेच होणार आहेत. या क्षणाची अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. परीक्षा ऑनलाईन होण्याची शक्यता असल्याचं बोललं जात होतं. ऑनलाईन परीक्षा घेणं शक्य होणार नाही, तर शिक्षण मंत्र्यांच्या बैठकीत चर्चा सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे. सूत्रांनी News18 लोकमतला ही माहिती दिली आहे. तर परीक्षा पुढे न ढकलण्याची मागणी ग्रामीण लोकप्रतिनिधींची आहे. विद्यार्थ्यांची काळजी घेणारी SOP आता जाहीर झालेली आहे. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. गेल्या अनेक दिवसांपासून हा प्रश्न विद्यार्थ्यांकडून विचारला जातोय की आमची परीक्षा, एक महत्त्वाची अपडेट समोर येते. परीक्षा ही ऑनलाईन होणार नसून ऑफलाईनच होणार आहे. 10वी आणि 12वीच्या परीक्षा ठरल्याप्रमाणे ऑफलाईनच होणार आहेत. परीक्षा ऑनलाईन होऊ शकत नाही, कारण ती यंत्रणा उभी करण्यास पुढचे 2 वर्ष लागतील अशी माहिती IT कंपन्यांनी दिलेली आहे. त्याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, काय अधिक माहिती मिळते?
प्राची, अत्यंत मोठी बातमी ही राज्यासाठी आहे, कारण राज्य सरकार ऑनलाईन परीक्षा घ्यावी की ऑफलाईन घ्यावी या संदर्भात अनेक चर्चा समोर आल्या होत्या. तर आता एक गोष्ट समोर येते आहे की ऑनलाईन परीक्षा घेणं हे शक्य होणार नाही, हे एक बैठकीमध्ये स्पष्ट झालं. शिक्षण मंत्र्यांनी काल IT कंपन्यांसोबत चर्चा केली आणि IT कंपन्यांनी ही संपूर्ण यंत्रणा जर उभी करायची असेल तर साधारणतः 2 वर्ष ऑनलाईन परीक्षेला लागतील अशी स्पष्ट या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे ऑफलाईन परीक्षा जी आहे ती 10वी आणि 12वीची या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. कारण आपण जर पाहिलं तर 10वीचे जवळपास 16 लाख विद्यार्थी आहे आणि 12वीचे 14 लाख विद्यार्थी आहेत. अशा या सर्व विद्यार्थ्यांची ऑनलाईन परीक्षा घ्यायची असेल तर ही यंत्रणा उभी करणं सहज शक्य नाहीये आणि ही संपूर्ण यंत्रणा जर उभी करायची असेल तर साधारणतः 2 वर्ष ही यंत्रणा उभी करायला लागतील.
बिलकुल.
त्यामुळे ऑनलाईनचा मार्ग जो आहे तो पूर्णपणे आता बंद झालेला आहे. त्यामुळे परीक्षा ही ऑफलाईनच होणार आणि ठरल्याप्रमाणेच होईल या संदर्भात आता जवळपास राज्य सरकारने नक्की या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसत आहे. याच ठिकाणी SOP की विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची काळजी कशी घ्यावी या संदर्भातली SOP देखील या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. आज शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड राज्यातील सर्व पक्षाच्या आमदारांसोबत चर्चा करतायत आणि परीक्षेसंदर्भात आणखी काय उपाययोजना करतील या संदर्भातली चर्चा जी आहे ती वर्षा गायकवाड यांची सुरू आहे.
प्रफुल्ल, आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून विद्यार्थ्यांकडून देखील मागणी केली जाते की आमची परीक्षा ऑफलाईन न होता ऑनलाईन व्हावी, आम्हाला कोरोना झाला तर, असा प्रश्न देखील अनेक विद्यार्थ्यांनी विचारला होता. तर या प्रश्नांचं उत्तर त्यांना कसं देणार आहात आता?
ऑनलाईन परीक्षा घेणं हे पूर्णपणे अशक्य आहे असं IT कंपन्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. कारण वर्षा गायकवाड यांनी काल अनेक IT कंपन्या, त्यामध्ये गुगल सारखी एक मोठी कंपनी देखील या ठिकाणी चर्चेमध्ये सहभागी झाली होती. पण ही संपूर्ण यंत्रणा, कारण जवळपास 30 ते 40 लाख विद्यार्थ्यांच्या जर परीक्षा घ्यायच्या असतील तर एवढी मोठी यंत्रणा उभा करण्यासाठी साधारणतः 2 वर्षाचा कालावधी लागेल.
बिलकुल
त्यामुळे ही 2 महिन्यात ही संपूर्णपणे यंत्रणा उभी करणं शक्य होणार नाही असं सर्व IT कंपन्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळेच यापुढे आता ऑफलाईनच हा पर्याय आहे. फक्त प्रश्न आता ही परीक्षा पुढे ढकलावी की वेळेवर घ्यावी हाच एक मुद्दा उरलेला होता. पण आता एकूणच सगळे SOP जाहीर केल्यामुळे विद्यार्थ्यांची परीक्षा ही आताच म्हणजे ठरल्याप्रमाणे एप्रिल महिन्यातच होईल हे आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे.
बिलकुल, आपण पाहतोय की 10वी आणि 12वीची परीक्षा ही ऑफलाईन व्हावी की ऑनलाईन व्हावी हा प्रश्न अनेक विद्यार्थ्यांकडून.